स्वागत आहे सगळ्यांचं. चला या सगळ्यांनी गप्पा मारूया. आता मी शिलाई काम चालू करते, तुम्ही सगळ्यांनी गप्पा मारायचे बरं का. चहा जेवण वगैरे झालं का नाही सांगा सगळ्यांनी. ते आपलं स्टँड नाही बरोबर. चला असू दे, आता मला गप्पा मारायची. सगळ्यांनी मराठीतून कमेंट करा बरं का या लाईव्हला. लाईव्हमध्ये सगळ्या ताईंचं दादांचं स्वागत आहे. पटापट सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. आणि दादांनी आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं. स्वागत आहे सगळ्यांचं. तर चला, झालं का जेवण सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असणाऱ्या ताईंनी दादांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का. कमेंटसुद्धा करायची आणि सगळ्यांनी मराठीतून कमेंट करा बरं का. शक्य होईल तितकं मराठीतून करा, म्हणजे मलाही वाचूनच. तर चला करा सगळ्यांनी लाईव्ह आला तर पटापट लाईक करा. प्रत्येक जणांनी ना एक एक लाईक करायचे बरं का. हॅलो नमस्ते, लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि पटपट लाईक करायचे बरं का, जास्त वेळ लावू नका. हॅलो नमस्कार, झालं का जेवण? कमेंट करून नक्की. नवीन असणाऱ्या ताई दादांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि एक एक लाईक सगळ्यांनी करायचे. आणि आपल्या चॅनलवरची व्हिडिओ सगळ्यांनी पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर चला पटपट सगळ्यांनी लाईक करत जायचे. लाईक नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. मराठीत कमेंट केले तर खरंच चांगलं होईल बरं का.
अपनी मिट्टी. हां, मराठीत कमेंट केली ना तर मला वाचायला सोपं जातं. मला जरा इंग्रजी अवघड जातं, त्याच्यामुळे इंग्लिश वाचणं अवघड जातं, म्हणून मी सगळ्यांना मराठीत कमेंट करायला सांगत असते. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल चॅनलला लाईक सबस्क्राईब करा बरं का. मराठीत तुम्ही बोलू शकता. हाँ, मेरी भाषा मराठी है ना, तो आप हिंदी भी बात कर सकते हैं, हिंदी भी बात कर सकते हैं. लेके आपका लाइक करो, लाइक करो. नए चैनल पे हो तो सब्सक्राइब भी करने का. अगर आप मेरे चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करने का, एक एक लाइक भी करने का. लाइक किया. लाइव में स्वागत है आपका. दा दा दीदी है या भाई है? मराठी सुन के आप सुन के क्यों? नमस्ते, लाईव्ह मध्ये चला सगळ्यांनी पटपट लाईक करा बरं का. नवीन करा करा आणि हिंदी ऑडियन्सनी हिंदीमध्ये करा. ज्यांना हिंदी मराठी येत नाही त्यांनी मराठीतून नका करू, हिंदीतून करा, म्हणजे समजत नाही त्यांनी बरं का. तर चला सगळ्यांनी पटपट, सगळ्यांनी लाईक कमेंट करायची पटपट. खाना पाणी हुआ का नाही? जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंटमध्ये सांगा तुमचं पण जेवण झालं का नाही. आणि सगळ्यांनी मराठीतूनच, म्हणजे मला वाचायला सोपं जातं. नमस्ते, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. झालं का जेवण सांगा. आणि जे नवीन आहे चॅनलला दादा ताई असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. सगळ्यांनी सगळ्यांनी लाईक करायचे बरं का. लाईक कमेंट करायची.
तर चला पटपट सगळ्यांनी लाईक करत जावा. जे नवीन दादा ताई आहे त्यांनी चॅनल आणि आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ पण पाहिजेत. चला लाईक करा पटपट सगळ्यांनी. जे नवीन दादा ताई आहे ते तर लाईक करत जायचे सगळ्या आणि सबस्क्राईब पण करायचे. नवीन दादा ताई असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करायचे बरं का. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का जेवण सगळ्यांचं? जे नवीन दादा ताई असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं आणि लाईक करायचे. लाईक करा, लाईक सगळ्यांनी, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. हॅलो, नमस्ते. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. येत असेल तर मला सांगा बरं का. मध्ये आधी आवाज मी म्यूट करते आणि मी एकदम सावकाश सावकाश माझं काम चालू आहे. पण येणार नाही, मोबाईल जरा थोडासा लांबच ठेवलाय मी. हॅलो सोनाली, लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मशीनचा आवाज येते का जास्त मला सांगा बरं का. धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला सगळ्यांनी पटपट लाईक करा. नवीन श्री स्वामी समर्थ.